नमस्कार माझ्या मुलींनो आणि मुलांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे प्रभू श्री रामचंद्रांची अवतार समाप्ती. प्रभू रामचंद्रांनी अयोध्येवर दहा हजार वर्षे रामराज्य केले. प्रभूंना आपले अवतार कार्य संपवण्याची आठवणच राहिली नाही. सर्व देव चिंतातूर झाले. भगवान विष्णूंना वैकुंठात परत आणणे आवश्यक होते. सर्व देव यमराजकडे गेले. त्याच्यावर ही कामगिरी सोपवली, परंतु यमाने हे कार्य करण्यास स्पष्ट नकार दिला. जोपर्यंत हनुमान अयोध्येत आहेत तोपर्यंत मी त्या नगरीत पाऊलही टाकू शकत नाही असे सांगितले. शेवटी सर्व देवांनी ही जबाबदारी काळावर सोपवली. त्याने ती मान्य केली, पण त्यालाही हनुमंताची भीती होतीच, म्हणून त्याने साधूचा वेश घेतला. बरोबर दुर्वास मुनींना घेतले. दोघेही अयोध्येत आले. काळ राजवाड्यात आला व त्याने रामरायाला भेटण्याची इच्छा प्रगट केली. रामरायांची भेट झाली. प्रभूंनी त्याला ओळखले. काळाने एकांतात बोलण्याची विनंती केली. रामचंद्रांनी महालाच्या एका खोलीत त्याला नेले. लक्ष्मणाला दारात पहारा देण्यासाठी उभे केले. कोणालाही आत न सोडण्याची आज्ञा केली. आज्ञा आज्ञा मोडणाऱ्याला मृत्यूदंड दिला जाईल असे बजावले. लक्ष्मण पहारा देत उभे राहिले. एकांतात काळाने भगवंतांना आपले अवतार कार्य संपवण्याची विनंती केली. प्रत्येक जन्माला आलेल्या जीवाला मृत्यू अटळ आहे या सत्याची आठवण करून दिली. प्रभूंनी आपली विवशता बोलून दाखवली. लक्ष्मण व हनुमंत यांच्या भक्तीने मी बांधला गेलो आहे, ते मला अवतार कार्य संपू देणार नाहीत असे सांगितले. लक्ष्मणांना बाजूला करण्याची योजना मी केली आहे असे काळाने सांगितले. ती जबाबदारी दुर्वासांना दिल्याचे सांगितले. तुम्ही हनुमंतांना बाजूला करा अशी विनंती केली. प्रभूंनी त्यास होकार दिला. तोपर्यंत दुर्वास मुनी तेथे आले. त्यांनी रामास भेटायचे आहे असे सांगितले. लक्ष्मणाने नकार दिला. प्रभूंची आज्ञा सांगितली, पण दुर्वास मुनी ऐकेनात. ते अत्यंत क्रोधित झाले. आपली भेट नाकारणाऱ्या रामास आता मी शापच देतो असे म्हणू लागले. लक्ष्मणापुढे धर्मसंकट उभे राहिले. मुनींना आत जाऊ देऊन आत जाऊ द्यावे तर बंधू आज्ञेचे उल्लंघन होईल, पण मृत्यूदंडाला सामोरे जावे लागेल. नाही जाऊ जाऊ द्यावे तर पितृतुल्य पितृतुल्य बंधूंना मुनी शाप देतील. शेवटी लक्ष्मणाने मृत्यूला सामोरे जाण्याचे ठरवले. रामरायांना विचारून येतो असे म्हणून लक्ष्मणाने खोलीत प्रवेश केला. इकडे दुर्वास गुप्त झाले. लक्ष्मणाला पाहताच रामचंद्रांनी त्याला आपल्या आज्ञेची आठवण करून दिली, परंतु दुर्वास मुनी आल्यामुळे आज्ञा मोडावी लागली असे लक्ष्मणाने सांगितले.
प्रभूंनी त्याला मृत्यूदंड घेण्यास सांगितले. अयोध्येच्या बाहेर तू निघून जा, हाच तुला मृत्यूदंड असे सांगितले. समोर प्रत्यक्ष काळाला बसलेला पाहून लक्ष्मण काय समजायचे ते समजला. राजमहालाच्या बाहेर पडून लक्ष्मण शरयू तीरावर गेला. शरयू नदीत आपला देह त्यागून आपल्या मूळ स्वरूपात म्हणजे पुन्हा शेष होऊन प्रभूच्या येण्याची वाट पाहत बसला. इकडे प्रभू रामचंद्रांचा काळाने निरोप घेतला. प्रभू खोलीच्या बाहेर आले. त्यांनी आपल्या हातातली अंगठी काढली. महालाच्या दोन दगडी फरशामध्ये एक छोटीशी फट होती. त्या फटीत ती अंगठी टाकली. हनुमंताला हनुमंताला बोलावून आणण्याची आज्ञा केली. हनुमंत आले. प्रभूंनी त्यास अंगठी फटीत सापडले फटीत अडकल्याचे सांगितले. हनुमान अंगठी काढू लागले, पण फट लहान असल्याने काही केल्या अंगठी निघेना. मग हनुमंताने सूक्ष्म रूप घेतले व त्या फटीत गेले. पण ती फट म्हणजे एक सुरंग होता. त्या फटीतून हनुमंत थेट पाताळात गेले. इकडे लक्ष्मणाचा वियोग आपणास सहन होत नाही, म्हणून आपणही आता शरयूमध्ये जातो असे रामरायांनी सर्वांना सांगितले. प्रजाजन रडू लागले, शोक करू लागले, रस्ता अडवू लागले. प्रभू मात्र कोणाचे ऐकेनात. शेष त्यांची वाट पाहत होता. प्रभू शरयू तीरावर आले. सर्व प्रजाही बरोबर आली. ज्या मार्गाने लक्ष्मणजी गेले त्याच मार्गाने प्रभूंनीही प्रवेश केला व पाण्यात नाहीसे झाले. इकडे हनुमंत पाताळात पोहोचले. वासुकीने त्यांचे स्वागत केले व येण्याचे कारण विचारले. प्रभूंची अंगठी शोधण्यासाठी येथे आलो असे हनुमंतांनी सांगितले. वासुकीने त्यांना अंगठ्यांचा ढीग दाखवला व त्यातून प्रभूंची अंगठी शोधून घेऊन जा असे सांगितले. परंतु त्या सगळ्या अंगठ्या सारख्याच होत्या, सर्व रामरायांच्याच होत्या. त्यामुळे मारुतीपुढे संभ्रम निर्माण झाला. तेव्हा खरी गोष्ट वासुकींनी त्यांना सांगितली. आपले प्रभू आपल्याला सोडून जात आहेत हे ऐकून मारुतीराय मनोवेगाने शरयू तीरावर आले. सर्व प्रजाजन शोक करत होते. मारुतीरायांनाही अनावर असा शोक झाला. त्यांनी प्रभूंना दर्शन देण्याची विनंती केली. तेव्हा शरयूतून शेषावर पहुडलेले भगवान महाविष्णू प्रगट झाले. सर्वांना आनंद झाला. सर्वांनी भगवंताचे दर्शन घेतले. आपले कार्य संपल्यामुळे आपण वैकुंठी जात आहोत, कोणीही शोक करू नका असे सांगितले. आपले दोन्हीही पुत्र व बंधूंचे पुत्र यांच्याकडे राजव्यवस्था लावून दिली आहे, त्यांच्या आज्ञेत सुखाने राहा असा आशीर्वादही दिला. हनुमंत बरोबर येण्याचा हट्ट करू लागला. प्रभूंनी त्यांना त्यांच्या चिरंजीवत्वाची आठवण करून दिली. अयोध्येच्या रक्षणाची जबाबदारी त्यांच्यावर दिली. सर्वांचा निरोप घेऊन प्रभूंनी वैकुंठाला गमन केले. शुभम भवतु. नमस्कार. झालं बेटा.